होतं की आता ही जी नवीन पिढी आहे, म्हणजे आमची मु- मुलं मुली.
माताजी पुन्हा पहिल्यापासून सांगता का? मला थोडं ऐकायला आलं नाही.
अच्छा, आपल्याला आता नवीन पिढीला म्हणजे पुढच्या जनरेशनला अजून या नामस्मरणामध्ये, या हरिनामामध्ये, या संकीर्तन मुवमेंटमध्ये वळवण्यासाठी त्यांच्यासाठी अं, आपण काय अशा अं, हे उचलल्या पाहिजे स्टेप्स, असं मला सांगू शकाल प्लीज, की त्यांनी या भक्ती मार्गामध्ये वळ वळावं त्याच्यासाठी.
सॉरी. ओके, thank you माताजी. आता एक प्रिन्सिपली थोडं शॉर्टमध्ये सांगते, हा खूप मोठा विषय, पण कसं असतं ना माताजी, एखादी व्यक्ती भक्त बनणं ही एक खूप मोठी इव्हेंट आहे. म्हणजे असं आपल्याला असं खूप वाटतं की आपल्या मुलांनी भक्त बनावं, शेजारच्यांनी बनावं, यांनी बनावं, त्यांनी बनावं, सगळ्यांनी भक्त बनावं, पण असं होत नाही. कारण आता तुम्ही आज भक्तीमध्ये आलाय, ही एक खूप मोठी इव्हेंट आहे माताजी. म्हणजे अं, इतकं इझी नसतं कोणी भक्तीमध्ये येणं. पण म्हणून आपण कोणाला सांगायचं नाही असं आहे का? असं नाही. भक्तीमध्ये हरिनामाबद्दल स्पेशली किंवा भक्तीच्या भक्तीच्या इतर क्रियांपेक्षा पण हरिनाम संकीर्तनामध्ये कोणाला कोणी यावं त्याच्यासाठी आपण पहिली एक गोष्ट अशी करू शकतो की त्या व्यक्तीच्या मनामध्ये भक्तांबद्दल आणि भक्तीबद्दल खूप सारी पॉझिटिव्हिटी आपल्या वागण्यातून निर्माण झाली पाहिजे. अशी पॉझिटिव्हिटी आपण त्यांना कधीच असं सांगू सांगू नये की, म्हणजे सांगू शकतो सांगू शकतो पण आपण कधी कोणाला फोर्स करू नये की अरे जप कर, जप कर, जप कर, कीर्तन कर, जप कर, कीर्तन कर. असं जेव्हा आपण करतो तेव्हा जर ती व्यक्ती रेडी नसेल, जसं एखादं बाळ आहे, ते अजून छोटं आहे, हा काही काही मुलं काही मुलं लवकर चालायला लागतात, काही मुलं उशिरा चालायला लागतात, बरोबर? तर अरे अकरा महिन्याचं झालं अजून चालत नाही, शेजारच्याचं मूल तर नऊ महिन्यातच उभं राहायला लागलं, धरून धरून चालायला पण लागलं, उठ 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 चल मी हात घेऊन तुला चालवते, मी तुला हात घेऊन चालवते, असं झालं. असं जर केलं आणि जर ते बाळ अजून रेडी नाहीये तर त्याच्या पाया पायामध्ये डिफॉर्मिटी होऊ शकेल, त्याला काही आणखीन प्रॉब्लेम होऊ शकेल. सो म्हणून रेडीनेस जो असतो ना, त्या व्यक्तीला रेडी करायचं आधी. ती रेडीनेस काय आहे तर ही पॉझिटिव्हिटी. त्याला खूप सारं प्रेम द्या, प्रसाद खायला द्या, प्रेमाने वागा, आपल्या कुठले जे आपले अनर्थ असतील त्याचा त्यांच्याशी फारसा त्यांच्यावरती परिणाम होऊ देऊ नये नये आपण. अशी आपण जर काळजी घेतली आणि खूप सारी पॉझिटिव्हिटी जर देत राहिलं ना तर आपोआप. आता सांगते तुम्हाला, एक एखादी व्यक्ती भक्त बना बनण्यासाठी ना, म्हणजे आता तुम्हाला एखादी व्यक् एखादी गोष्ट विकत घ्यायची आहे, हा त्याचं मूल्य आहे शंभर रुपये, ठीक आहे.
तर ते शंभर रुपये जोपर्यंत तुमच्याकडे नाहीत ना तोपर्यंत तुम्ही ती विकत घेऊ शकत नाही. ठीक आहे. तसं भक्तीचं पण मूल्य आहे. सपोज आपण पकडूया शंभर रुपये, असं नाही भक्तीचं मूल्य करू शकत नाही, उदाहरणाखाद्दल म्हणते. तर जोपर्यंत त्या व्यक्तीकडे ते शंभर रुपये नसतात ना तोपर्यंत ती व्यक्ती भक्त बनू शकत नाही, मग ती भक्ती घेऊ शकत नाही, एक्सेप्ट करू शकत नाही. मग ती शं ते शंभर रुपये काय आहेत बरं? ते शंभर रुपयाला सुकृती असं म्हणतात भक्तीच्या भाषेमध्ये. ठीक आहे. ते सुकृतीचे आता तुम्ही असं इमॅजिन करू शकता की ती सुकृती एका कॉइन्सच्या रूपांमध्ये येते. एक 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 प्रत्येक सुकृतीचं एक एक कॉईन असतं. असे शंभर कॉईन जमा झाले की त्या व्यक्तीला भक्ती मिळते. आता आपलं काम काय आहे की त्या त्या व्यक्तीची जी पिगी बँक आहे सुकृतीची, त्याच्यामध्ये आपण एक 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 कॉईन्स टाकत राहायचे. ते कॉईन म्हणजे काय आहे? ते कॉईन आहे पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस. लोकांना भक्तीबद्दल पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस देत राहायचे, देत राहायचे, जेवढं शक्य तेवढं पॉझिटिव्ह देत राहायचं. आणि जेव्हा त्यांची ती पिगी बँक भरेल तेव्हा ते भक्ती घेणार. आता तुमच्या कधी कधी तुम्हाला असं वाटेल, अरे ह्या व्यक्तीला तर मी एकदा सांगितलं आणि लगेच भक्तीमध्ये आले, लगेच जप चालू केला, सेवा चालू केला आणि सोळा माळाला पोचले सुद्धा, म्हणजे कसं काय बरं? म्हणजे तेव्हा आपण असं लक्षात घ्यायचं की कुणीतरी पूर्वी या जन्मामध्ये किंवा पुढच्या मागच्या कितीतरी जन्मांमध्ये नव्याण्णव कॉइन्स टाकून ठेवले होते. एक एकाच व्यक्तींनी नाही, अनेक वेगळ्या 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 व्यक्तींनी टाकून त्याच्याकडे नव्याण्णव कॉइन्स ऑलरेडी होते. आज मी एक कॉईन टाकलं आणि त्याचे शंभर रुपये झाले, घेतली त्यांनी भक्ती लगेच अशी. माझं त्याच्यामध्ये काही क्रेडिट नाही. मी आयसिंग लावलेला केक तयार होता, त्याच्यावरती एक चेरी टाकली आणि अशी घेऊन ऑफरिंगला ठेवला तिकडे. ते काय ते माझं क्रेडिट असं म्हणू शकतो आपण. पण तसं आहे माताजी की कोणाला भक्तीमध्ये वळवण्यासाठी आपण त्या व्यक्तीला भक्तीबद्दल खूप सारा पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स देणं गरजेचं आहे. ते आपण देऊ शकतो. एक भक्त काय देऊ शकतो? श्रद्धा देऊ शकतो. ती श्रद्धा कशी देऊ शकतो? ती श्रद्धा भक्तीबद्दल पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस देऊन, आणि मग ते आपोआप करतील, मग ते आपोआप करतील. आपण त्यांना ऑफकोर्स सांगू शकतो, बोलवू शकतो, प्रोग्रामला बोलवू शकतो, प्रसाद देऊ शकतो, चांगल्या भक्तांच्या संगतीमध्ये आणू शकतो, आणण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रयत्न करण्या करणं नक्कीच योग्य आहे, पण आपण फोर्स नाही करू शकत. फोर्स केला की संपलं. फोर्स केला की जेवढ्या फोर्सने आपण त्यांना आणणार तेवढ्या फोर्सने ते लांबणार असं. सो I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं माताजी, का आणखीन काही त्याच्यामध्ये तुम्हाला?
हो हो छान. आणि सुकृती आणि that कॉइन्सचं example, piggy bank, it's nice. Thank you Mataji.
हो माताजी, Personally माझं खूप आवडतं एक्झाम्पल आहे ते.
हो.
आपल्या बाबतींमध्ये स्पेशली म्हणजे इथे जर कोणी यंग आया असतील तर त्यांना तर मी सांगू इच्छिते, आपण बाहेरच्या लोकांबद्दल भरपूर पेशंटली करत राहतो, पण आपल्या मुला मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला हेच प्रिन्सिपल.
सुकृतीचे कॉइन्स टाकत त्यांना भक्तीबद्दल खूप पॉझिटिव्हिटी वाटू दे, नंतर ते स्वतःहून करतील. कसं होतं, छोटी असतात मुलं तेव्हा आई बरोबर मंदिरामध्ये नाचत नाचत येतात, जप करतात, नरसिंहारती म्हणतात, खूप छान वाटतं आपल्याला, अरे किती छान, माझा तर भक्त प्रल्हाद आहे असं वाटतं. थोडी मोठी होतात तेव्हा ते स्वतःहून, जेव्हा त्यांना स्वतःचा चॉईस कळतो तेव्हा ते स्वतः निवडतात की नाही मला आता एवढं नाही, मला मी एवढं एवढं करणार, मी एवढं एवढं नाही करणार. ठीक आहे, हरकत नाही, त्यांना एक्सेप्ट करून त्यांना पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस देत राहायचे, देत राहायचे, देत राहायचे. पूर्वी त्यांना दिलेले आहेत ना तुम्ही, एवढं मंदिरामध्ये ते आलेले आहेत, एवढा प्रसाद त्यांनी खाल्लेला आहे, अजूनही प्रसाद खातायत. हळूहळू ते त्यांचे जे सुकृतीचे कॉइन्स माहिती नाही आपल्याला की ते भक्त आहेत आणि थोडं काही ह्याच्यामुळे थोडे डिस्ट्रॅक्ट झालेले आहेत का अजून त्यांचे सुकृतीचे कॉइनच पडलेले नाहीयेत. आपण पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स देत राहायचे. मग कदाचित ते पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स त्यांची श्रद्धा वाढवायला मदत करतील किंवा त्यांना श्रद्धा मिळायला मदत करतील. माझं स्वतःचं खूप आवडतं एक्झाम्पल आहे, स्वतः स्वतःला बजावण्यासाठी सुद्धा आणि इतरांशी शेअर करण्यासाठी पण. म्हणजे मला असं ते दिसतं आता कॉईन कॉईन कॉईन. <laughs> म्हणून भक्तांनी ऍक्च्युली म्हणून ना माताजी, भक्तांनी एक खूप उत्तम उदाहरण असणं महत्वाचं आहे, कारण त्याच्याने आपण लोकांची खूप सुकृती वाढवू शकतो.
हो, खूप छान.
एका व्यक्तीला बघून जेव्हा आपल्याला वाटतं की वाह काय मस्त व्यक्ती आहे, असं कोणाला आता तुम्हाला बघितलं रसिका माताजी वाह काय मस्त आहेत ना रसिका माताजी वाह, असं ज्यांना वाटतं ना, त्यांचे पडले ना कॉइन्स, एक पडले का दहा पडले, तुम्हाला अप्रिशिएट केलं त्यांनी, भगवंतांनी नोट केली, अरे माझ्या भक्ताचं अप्रिशिएट केलेलं आहे, चला यांच्याकडे एवढे कॉइन्स मी देऊन टाकले. खूप छान.
Yes, thank you very much Mataji.
Thank you Mataji.
दंडवत प्रणाम तुम्हाला. हरे कृष्णा.
माझा thank you.
अजून आहे कोणाला काही प्रश्न?
खूप मस्त जपा सेशन बरोबर वैष्णव सदाचार, पॅरेंटिंग सगळं झालं.
आहे मा-
<laughs> Thank you.
Thank you thank you.
Mataji, इथलं प्रॅक्टिकल उत्तरं होती ना, म्हणजे आताच जे दिलेलं तुम्ही, म्हणजे खरंच अ, खूप असं प्रॅक्टिकल आणि जीवनामध्ये अप्लाय करण्यासारखे एक्झाम्पल आणि खूप छान मार्गदर्शन. पवित्र लीला माताजींना प्रश्न आहे का काही? माताजी विचारू शकता तुम्ही.
हो
हा.
माताजी, पुढचं लेक्चर कधी असेल तो प्रश्न आहे.
<laughs>
सगळ्यांच्या मनातला प्रश्न विचारला.
म्हणजे बारामतीला येऊन विचारायचे, अं, म्हणजे आम्हाला तुम्ही बारामतीला आल्यानंतर प्रश्न विचारायचे, तर तो प्रश्न आहे की कधी येणार आहे तो प्रश्न आहे फक्त.
प्रार्थना करा माताजी, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा की मी जे काही बोलण्याचा प्रयत्न करते ते आचरणात आणण्याचा सुद्धा प्रयत्न करावा.
काय माताजी आम्हाला लाज
आशीर्वाद द्या.
नक्की, नक्की, नक्की. करूया आपण छान प्रोग्राम ऑर्गनाइज करूया आणि अ, व्रजसुंदरी माताजी नक्कीच एवढ्या सगळ्या वैष्णवींना मनामध्ये जी अ, हे इच्छा आहे ती पूर्ण करतील अशी आम्ही प्रार्थना करतोय.
Thank you, Mataji.
<chuckles>
त्यांना आपण सांगतो की त्यांच्या बाकीच्या बहिणी पण वाट बघतात. <chuckles>
<laughs> नक्कीच माताजी, मी पण वाट बघते
या.
<chuckles>
आणि आज
आउट ऑफ काठेवाडीला या, म्हणजे तिथे छान प्रोग्राम करूयात.
आणि अजून एक
ज्या प्रकारे तुमची सेवा होऊ शकते.
आणि अजून एक विनंती होती सगळ्यांना अ, की आपण नामामृत दर आठ दिवसाला ऐकतोय, की आपलं खरंच म्हणजे मला खरंच असं स्वतःला तरी वाटतं, की आपण किती भाग्यवान आहोत, की असे आपल्याला एक से बढ़कर एक छान वक्ते आपल्याला लाभतायत आणि एक असं काय म्हणतात ना, त्यांचे साक्षात्कार असतील, अनुभव असतील, ते आपल्याशी शेअर करतायत. तर ते जीवनामध्ये आपल्या पण जेव्हा ते खरो खऱ्या अर्थाने आपण त्याचं चिंतन मंथन करू आणि अप्लाय करण्याचा प्रयत्न करू, तेव्हा कुठे ही शृंखला असेल, कुठे ते वेळात वेळ काढून आपल्यासाठी एवढं गायडन्स करत देत आहेत, तर त्याचं कुठेतरी काहीतरी ते अ, सार्थकी लागल्यासारखं होईल. तर अ, जसं आता आपल्या एक आठ दिवसातून आपल्या मंदिरामध्ये पण अ, आपण श्रीमद भागवतम सुरू केलेला आहे दर आठ दिवसाला आणि तो एक रविवार असा आहे की आपण प्रयत्न करतोय की जेणेकरून आपली जी साधना, जे नामामृतमध्ये जे काही ऐकतो, आपण ऐकतो, श्रवण करतो, परंतु जे श्रवण केलंय ते खरं तर अप्लाय करायची अगोदरची प्रोसेस आहे की एकत्रित जपा करणे, गुरुपूजेला एकत्रित येणे, एकत्रित सगळ्यांनी मिळून कीर्तन करणे. तर त्यालाही आपण थोडंसं एक अ, प्रयत्न करूया सगळ्यांनी की एक प्रायोरिटी देण्याचा. आणि सगळ्यांना अ, परत एकदा विनंती आहे, म्हणजे आमच्या स्वतःसाठी पण आहे ते, असं नाही की इतरांसाठी, की सगळ्यांना प्रेरणा देण्यासाठी की आपण एक प्रयत्न करूया. दर रविवारी आठ वाजता भागवतम कथा असती, परंतु त्याच्या अगोदर जास्तीत जास्त आपण जसं माताजी सांगतात की एकत्रित येऊन कीर्तन करणे, एकत्रित येऊन जपा करणे, त्याला थोडी प्रायोरिटी देऊया. तर त्या दृष्टीने पण सगळ्यांना एक विनंती आहे की सगळेजण मंदिरामध्ये आले तर तो आठवड्यातला एक दिवस काय म्हणू शकतो की तो एक उत्सव होईल सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या एकत्रित येण्यात, एकत्रित जपा करण्यात एक वेगळाच आनंद आहे. तर ती एक विनंती सगळ्यांना आहे आमच्या वैष्णवी समितीकडून. Thank you. आताजी थोडंसं एक अ, अजून दोन मिनिटं जरा थोडंसं सांगितलं तर तुम्ही नेहमी मंदिरामध्ये एक राधा गोपीनाथ मंदिरामध्ये नेहमी तो अनुभव घेत असताल अ, की आम्हाला अ, म्हणजे आमच्याकडे कसं रेग्युलरली मंगल आरती किंवा काय हे इकडं एवढं नाहीये, फक्त पुजारी येतात, पण आठ दिवसातून आम्ही एक प्रयत्न करतो दर रविवारी. तर तुमच्या तुमचा एक तो थोडासा अनुभव किंवा त्याचा काय त्याचा आध्यात्मिक लाभ होऊ शकतो आपल्याला, तर थोडंसं आम्हाला सांगितलं तर फार बरं होईल.
हो
एकत्रित हरिकथा जप वगैरे ह्यासाठी थोडंसं जरा त्यावर दोन मिनिटं प्लीज.
हो येस माताजी, माझा स्वतःचा म्हणजे वैयक्तिक माझा अनुभव असा आहे की मंदिरामध्ये जाऊन जेव्हा आपण जप करतो, स्पेशली भक्तांच्या एकत्र एकत्र बसून, जसं इथे राधा गोपीनाथ मंदिरामध्ये आता आपण सगळे असं वेगळ्या ह्यानी बघतो, पण सुरुवातीला आम्ही सर्कल्स सर्कल सर्कल्समध्ये बसून जप करायचो, तर खूप चांगलं मोटिवेशन राहतं ऍक्च्युली. एकत्र येऊन, एकतर एकटं बसून जेव्हा आपण जप करतो आपल्या घरामध्ये, तर रोजच करावंच लागतं, तेव्हा डिस्ट्रॅक्ट होण्याचा, झोप येण्याचा असं खूप जास्त काय म्हणतात चान्सेस असतात. पण जेव्हा आपण एकत्र करतो ना, ती काय म्हणायचं एक सिनर्जी, सगळे एकत्र येऊन जे सगळ्यांची जी एनर्जी आहे ना, त्याचा खूप फायदा होतो ऍक्च्युअली. आणि म्हणजे जपा हा जरी पर्सनल साधनेचा हे असला तरी तो तो जपा पण एक संकीर्तन सारखं होऊन जातो जेव्हा आपण एकत्र जप करतो. आणि that is तो युगधर्म आहे, बरोबर. हरिनाम संकीर्तन हा युगधर्म आहे. जपा ही आपली साधना आहे डेफिनेटली त्या संकीर्तनामध्ये रस हे होण्यासाठी, पण एकत्र केलं भर म्हणजे प्रचंड त्याची एक वेगळीच त्याची काय म्हणायचं एक वेगळी शक्ती आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही एक एक्सपिरियन्स कराल, हे माझ्या गुरु महाराजांनी पण मला सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही एकत्र येऊन भक्तीचे अंगांची प्रॅक्टिस करता, स्पेशली चॅन्टिंग आणि बाकी इतर सेवा जेव्हा तुम्ही एकत्र येऊन करता तेव्हा तुमचे भक्तांबरोबरचे संबंध पण इतके चांगले आणि इतके दृढ होतात. मी महाराजांना काही असंच बोलताना एकदा असं सांगत होते की आम्ही असं आम्ही एकत्र जप करतो आणि आम्हाला खूप छान वाटतं आणि आमचं खूप चांगलं असं. महाराज म्हणाले हो, जेव्हा तुम्ही एकत्र जप करता तेव्हा तुमचे तुमच्या गुरुबरोबर आणि इतर भक्तांबरोबर संबंध खूप चांगले होतात जेव्हा तुम्ही चांगली साधना करता, जेव्हा तुम्ही चांगली साधना करता, असं महाराज म्हणत होते की हे हे त्याचे खूप नॅचरल बाय प्रॉडक्ट आहे की तुम्ही तुमच्या गुरुशी आणि तुमच्या इतर भक्तांशी तुमचे खूप संबंध दृढ होतात. सो खूप चांगली फॅसिलिटी आहे ऍक्च्युली बारामतीमध्ये तुम्हाला येऊन. आमच्या घरापासून मंदिर एक तास लांब आहे, राधा गोपीनाथ मंदिर. तो आम्हाला जपाला जायचं म्हणजे मंगल आरतीला जायचं असेल तर आम्हाला घरातून पावणे चार ते चार वाजता निघावं लागतं, आणि कारण इथे मंगल आरती पाच वाजता असते म्हणून. आणि जपाला जरी जायचं असलं तरी पण आम्हाला असंच पावणे पाच पाच वाजता निघावं लागतं. पण तरी असे कित्येक भक्त आहेत जे जातात ऍटलिस्ट आठवड्यातनं एकदा. आम्हाला पण रोज जाणं होत नाही, तुमच्यासारखंच आहे, काही मंदिराच्या आजूबाजूचे डिवोटीज रोज येतात, पण आम्ही पण आठवड्यातनं एकदा जाण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून भक्तांचे असोसिएशन आणि स्वतः परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज जेव्हाही ते मुंबईमध्ये असतात त्यांच्या पर्सनल एक्झाम्पल मधून ते दाखवतात की ते मुंबईमध्ये असतात अनलेस त्यांची तब्येत खूपच खराब असेल तर तर आणि तरच. इव्हन तेव्हा सुद्धा महाराज येऊन काही वेळ तरी भक्तांच्या समवेत बसून जप करतात.
शुद्ध भक्त आहेत, त्यांना त्यांना गरज नाहीये काही, पण एक एक्झाम्पल सेट करण्यासाठी, कारण त्याचं ते महत्व आहे, त्याचं ते महत्व आहे. एकत्र बसून भक्तांबरोबर जप करणं खूप फायदा होईल. एक्सपिरियन्स म्हणजे ते काय फलेन परिचीयते असं आहे. आपण जर एक्सपिरियन्स करू तर आपल्याला कळणार की ते कसं आहे ते. ते आता ते बाटलीच्या बाहेरूनच मध किती गोड, मध किती गोड असं म्हणण्यात ते उघडून खाल तर लक्षात येईल. तर तुम्ही जसं माताजी म्हणतात तसं जायला चालू करा, मंदिरात यायला चालू करा, जप करायला चालू करा आणि प्रचिती येईलच, नक्कीच येईल. मला खूप खूप पोटंट आहे आणि खूप फॉर्च्यून आहे हे मोठं यायला मिळणं आणि असे भक्त असणं आणि त्यांच्याबरोबर करायला मिळणं. कितीतरी ठिकाणं अशी आहेत जिथे भक्त नसतात, एकच भक्त असतो, बिचारा एकटाच करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला ते फॉर्च्यून नसतं. आपल्याला आता मिळालंय जर ते भाग भाग्य तर त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. असं म्हणतात, करून नाही घेतलं तर ते भाग्य काढून घेऊ शकतं, काढून घेऊ शकलं जातं जेव्हा एखाद्या गोष्टीची आपण व्हॅल्यू करत नाही. सो प्रयत्न करा. मला माहिती आहे माताजींसाठी कठीण होऊ शकतं कदाचित सकाळी, पण रविवारचा दिवस निवडलाय तर I think थोडं थोडा वेळ तरी जसं कन्व्हिनियंट आहे तसं करू शकतो आपण. ठीक आहे, thank you.
Thank you माताजी. नक्कीच आशा आहे की या रविवारी सगळ्या माताजी माताजी आले की आपण पण एक अ, काय म्हणतात तो एक उत्साह सगळ्यांमध्ये निर्माण झाला असेल.
<laughs>
तर या रविवारी नक्कीच आशा करतोय की आमचा प्रसाद कमी पडेल. <laughs> Thank you.
<laughs> चांगला पॉझिटिव्ह प्रॉब्लेम म्हणतात त्याला.
पॉझिटिव्ह, सकारात्मक.
<chuckles> येस माताजी, ठीक आहे,
हो, अजून प्रश्न आहे का? नाहीतर मग आपण थांबूया.
हरे कृष्ण माताजी, बोलायचं होतं थोडं. दंडवत प्रणाम.
हा, बोला.
दंडवत, बोला.
अतिशय सुंदर लेक्चर. आपला कोणता तरी एखादा आजार झालाय आणि आपण डॉक्टरांकडे गेले ना, ऑपरेशन नाही, इंजेक्शन काहीच नाही, छोटी एक गोळी दिली, ती खा आणि तुम्ही जा, बरे होणार.
<laughs>
छान दिले ना, ती अशी हृदयाला हृदय टच झालीत खूप आणि आपल्या डेली रुटीन मधले उदाहरण असल्यामुळे ते खूप आपलेपणा वाटलं त्याच्याबद्दल.
Thank you,
खूप आभार आहे. Thank you so much Mataji.
thank you, thank you.
थांबूयात मग माताजी, काही प्रश्न नसतील कुणाचे अजून तर.
Yes.
Thank you Mataji, thank you.